खासदार श्रीमंत छत्रपती उदयराजे भोसले यांना महायुतीची उमेदवारी जाहीर होताच कोरेगावमध्ये आनंदोत्सव जुना मोटर स्टँडवर फटाक्यांची जोरदार आतशबाजी खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हेच सातारा जिल्ह्यातील महायुतीचे लोकसभेचे उमेदवार असल्याचे मंगळवारी सकाळी भारतीय जनता पक्षाच्या वतीने अधिकृतरित्या जाहीर करण्यात आले खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या लोकसभेची उमेदवारी जाहीर होताच कोरेगावातील जुना मोटर स्टँडवर दुपारी बारा वाजता कोरेगाव विकास आघाडी आमदार महेशदादा शिंदे साहेब विचार मंचच्या पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या समर्थकांनी फटाक्यांची जोरदार आतषबाजी केली यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली या निवडणुकीमध्ये मोठ्या मताधिक्याने श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचा मोठ्या मताधिकाऱ्यांनी विजय होणार असा विश्वास कार्यकर्त्यांसह पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला श्रीमंत उदयनराजे भोसले यांना उमेदवार उमेदवारी मिळणार हे निश्चितच होते गेले वर्षभरापासून श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी लोकसभेची तयारी सुरू केली होती श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या रूपाने भारतीय जनता पक्षाचा खासदार म्हणून संसदेत निवडून जाणार असा विश्वास कार्यकर्त्यांनी उमेदवारी जाहीर होताच व्यक्त केला आहे भारतीय जनता चे, चे राज्यसभेचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांची सातारा लोकसभा मतदारसंघातून माहितीचे उमेदवार म्हणून घोषणा करण्यात आली आहे छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या निवडीने जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीसह सातारा जिल्ह्यातील सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे लोकप्रत्य उमेदवार म्हणून भारताचे छत्रपती उदयन महाराज पक्षपातळीवरून नेमणे राजनीती घ्यावा आणि ह्याची शंका नव्हती तरी सुद्धा एक औपचारिक घोषणा म्हणून आजची घोषणा झाली आणि ह्या मतदारसंघात नामगार म्हणे आता शिंदे यांनी महाराजांना जो शब्द दिलेला आहे की ह्या कोरेगाव तालुक्यातून मतदारसंघातून सर्वात जास्त लीड देण्याचं हे लीड पूर्ण करण्यासाठी आजपासूनच आमदार महेशदादांच्या मार्गदर्शकाने खाली हे सर्व कार्यकर्ते जोमानं कामाला लागतील आणि नक्कीच त्यावेळी प्रचंड मताने उदय महाराजांना लोकसभेत पाठवल्याशिवाय हा कोरेगाव मतदारसंघातला प्रत्येक कार्यकर्त्याला थांबणार नाही एवढंच आपल्याला या ठिकाणी सांगतो आजचा दिवस खरंतर आनंदाचा आहे आज छत्रपती उदय महाराजांना उमेदवारी द्यावी झाली आमदार दादा शिंदे आणि आम्ही सर्व या मतदारसंघातून पन्नास ते साठ हजार मताचं लीड आम्ही देणार आहे कोरेगाव आज या ठिकाणी ज्या बरेच दिवस चुकी लागून राहिली सातारा लोकसभेसाठी उमेदवारी निश्चित होईल होती खरंतर ती औपचित औपचारिकताच होती परंतु आज एक अधिकृतपणे अशी भारतीय जनता पार्टीची उदयन महाराजांना उमेदवारीची घोषणा झाली तर एवढी उत्सुकता लागली पण तरुण वर्ग वाट बघत होता की उदयन महाराजांना कधी उमेदवारी मिळते आणि त्यांच्यासाठी आम्ही कधी काम करतो आणि महाराजांना खासदार कधी बनवतो आहे आज मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो कोरेगाव शहरामध्ये कोरेगाव शहरात चार ते पाच आरपी की आम्ही नगरपालिकेच्या आमचे सर्व नगरसेवक हो, आमचे सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून चार ते पाच हजार मतदार उदयन महाराजांना आम्ही देणार आहोत खरं तर उदयन महाराजांनी सारख्या चांगले त्या आधीचा सन्मान ठेवण्यासाठी तरी सातारा जिल्ह्यातील जनता काय उदय महाराजांच्या पाठीची ठामपणे उभी राहणार हे निश्चित आहे आणि आज उमेदवारी जी गेर झाली म्हणजे ते खासदार झाले असंच समजायला काही हरकत नाही कारण की विरोधी पार्टीचे जे उमेदवार आहेत ते ज्यांनी कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या दहा वर्षात काय केलं हे जनतेला माहीत आहे आणि हे परत सातारा जिल्ह्यावर खासदार जर आपण दिलं तर ते सातारा जिल्ह्याचं वाटण करतील त्यामुळे जनता जनता खूप नाही त्यामुळे उदय महाराजांच्या पटली जनता आहे आणि पुढे सहदारसंबू आज ती चांगल्या पद्धतीचा मतदिक राहील या ठिकाणी आता लोकसभेचे खासदार म्हणून भाजप पक्षाने मित्र पक्षाने आज किरण यांना उमेदवारी जाहीर केली तरी फक्त त्यांना उमेदवारी पहिल्यापासून होती फक्त औषधिका आज या ठिकाणी त्यांनी अपेक्षित होत आहे उत्साह या ठिकाणी दिसत आहे प्रचंड बहुमताने या ठिकाणी उदय ते निवडून येतील हो आम्हाला या ठिकाणी आसा आहे आणि या चर्चेचा निघानामान म्हणजे हा सातारा जिल्हा नेवेल या ठिकाणी आशा पाहतो आणि सर्वात जास्त लीड या ठिकाणी कोरगाव मतदारसंघातून आमचे आमदार महेंद्र शिंदे असतील प्रियता शिंदे असतील आणि सर्व मित्र मित्रपक्षाचे सहकारी असतील आणि आम्ही सर्व सहकारी या ठिकाणी करून पुढील महाराज उमेदवार असून उमेदवार आहे अशा पद्धतीने आम्ही ठिकाणी कामाला लागणार आहोत आणि या ठिकाणी इतिहासामध्ये कधी नष्ट ठिकाणी